दर्जेदार शिक्षणासाठी पायाभूत सुविधा अत्यंत महत्त्वाच्या, आमदार आशुतोष काळे. कोपरगाव मतदारसंघातील डाऊच बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोलीच्या कामाचे भूमिपूजन तसेच अंगणवाडी शाळेच्या खोलीचे लोकार्पण आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक तेवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी ते म्हणाले की, ग्रामीण भागातील शैक्षणिक सुविधा सक्षम करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. अंगणवाडीच्या नवनिर्मित खोलींमुळे माता पालकांची चिंता कमी होणार असून लहानग्यांना सुरक्षित, स्वच्छ आणि पोषक वातावरणात शिक्षण व संस्कार मिळणार आहेत. तसेच जिल्हा परिषद शाळेच्या नव्या खोलीमुळे विद्यार्थ्यांना अधिक सुविधा उपलब्ध होऊन शिक्षणाची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. लहानग्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि पोषण या तीनही घटकांवर भर देत विकास कामे सातत्याने राबविले जातील, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली. या प्रसंगी हरिभक्तपरायण मनसुख महाराज दहे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक शंकरराव चव्हाण, धर्मा दहे, भीमराव दहे, बाजीराव होन, सरपंच दिनेश गायकवाड, उपसरपंच संजय ढमाले, डाऊच खुर्दचे सरपंच संजय गुरसळ, शिवाजी दहे, जयवंत दहे, सुनील बडे, गोरख दहे, रामनाथ जाधव, बापू दहे, अक्षय दहे, योगेश दहे, बाबासाहेब होन, संजय गायकवाड, तुळशीराम दहे, भाऊसाहेब दहे, देवेंद्र दहे, दगू गायकवाड, केशव बडे, काशीनाथ दहे, दादासाहेब दहे, भाऊसाहेब दहे, पोपटराव दहे, रामदास दहे, गणेश दहे, कैलास पवार, मच्छिंद्र ढमाले, कांतीलाल दहे, पन्नालाल दहे, बाळासाहेब दहे, संकेत दहे, किरण पवार, विलास चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satya express news साठी रवींद्र जगताप, कोपरगाव.